नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज खूप महत्त्वाचा विषय आपलं. भरपूर शेतकरी असे साईजसाठी चांगलं काम करत असतात. खरबूजला चांगली साईज यायला पाहिजे, आपल्या कलिंगडला चांगली साईज यायला पाहिजे, क्वालिटीचा माल असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला दोन पैसे चांगले मिळतील बाजारभावातून. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या आज प्लॉटला पूर्ण 51 दिवस झालेत आणि या 51 दिवसामध्ये आपण ह्या प्लॉटला जे आपलं खरबूज प्लॉट आहे 14,000 रोपांचं, आजपर्यंत साईजसाठी याला काहीच दिलेलं नाही आहे. जे पण आपण देतोय ते जे जी अन्न भागवण्याचे जे खतं असतात ते सगळं देतोय आपण. आणि साईजसाठी आपल्याला चांगली माहीत आहे की 05234 असेल, 13045 असेल, त्याच्यानंतर 4247, 4748 असे भरपूर प्रकारचे अनेक अनेक खतं आहेत. त्यानंतर टॉनिक आहेत, लिक्विडमध्ये आहेत. हे असे सगळे दिल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे साईज येते, क्वालिटी पण येत असते. पण आपण ह्या सगळ्या खतांमधून काहीच दिलेलं नाही आहे. आपण जे आपल्या प्लॉटला सध्या अन्नाची गरज होती, जेणेकरून त्याची पानाची जी कॅनोपी असते, पालं हिरव्यागार ठेवण्यासाठी, कोणतंही रोगराई येऊ नये, आपला प्लॉट ट्रेसमध्ये जायला नाही पाहिजे एवढी सेटिंग असल्यामुळं, तर ह्यासाठीच आपण सगळे औषधं देत होतो, स्प्रे करत होतो, खालून देत होतो. मायक्रोन्यूटन असो, झिंक, फेरस, मॅग्नेशियम ह्या सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित टायमानुसार म्हणजे वेळोवेळी आपण करतच होतो. पण शेतकरी मित्रांनो, ह्यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जेणेकरून आपले 51 दिवस झाल्या असून पण आपली साईज एवढी चांगली आणि एवढी क्वालिटीचा प्लॉट आणि एवढं क्वालिटीचा माल आपल्याजवळ आहे. पण त्याआधी आपण आहे ना आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग किती आहे किती नाही, आपली साईज काय आहे, क्वालिटी कशी आहे ते आपण आधी बघूया. तर शेतकरी मित्रांनो, 51 दिवसामधला आपला खरबूजचा प्लॉट आहे आणि तुम्ही साईज बघू शकता. ही साईज 300 ग्रामपासून तर 500 ग्रामपर्यंत आपली साईज झालेली आहे. 51 दिवसाचा प्लॉट आहे, अजून आपण साईजला काम नाही सुरू केलं आहे, पण आजपासून आपण हे सुरुवात करणार आहोत, जेणेकरून आपल्या क्वालिटीचा माल आणि आपल्या प्लॉटला चांगली चांगली साईज येईल. तर साईज सेटिंगचा तो विषय नाही शेतकरी मित्रांनो आपल्याजवळ. आता इथं 5 सेटिंग आहेत, साईज त्यातून तुम्हाला 4 फळांची एकसारखी दिसेल आणि एक फळ लहान आहे. इथं 3 फळे, साईज एकसारखी आहे. तर हे अशा प्रकारचे आपले सेटिंग झालेले आहेत. मागं पुढं थोडी सेटिंग आहे, पण आपल्या प्लॉटमध्ये एकसारखी सेटिंग ही खूप आहे, जेणेकरून आपला जो प्लॉट आहे तो हार्वेस्टिंग वन टाईम होईल आणि चांगल्यात चांगला माल आपला वन टाईममध्ये चालल्या जाईल. तर अशा प्रकारे आपल्याजवळ सेटिंग आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही साईज बघू शकता, असे फळं.
बघा शेतकरी मित्रांनो सेटिंग. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये आपली सेटिंग बघितली असेल, तुम्हाला एका जागेमध्ये 3, 4, 2, 1 तर खूप कमी आहे. त्यानंतर साईज, क्वालिटी, तर तुम्हाला असं वाटत असेल मी सेटिंगसाठी त्यानंतर चांगली क्वालिटी, चांगली साईज येण्यासाठी काही केलं असेल तर शेतकरी मित्रांनो काहीच केलेलं नाही मी. फक्त एवढं आहे, सेटिंग आपण जास्त खर्च नाही केला आहे सेटिंगसाठी. महत्त्वाच्या दोनच खतं आपण दिली होते, त्यावरच आपली सेटिंग पूर्ण झाली आणि नंतर आपण ती खतं बंद करून टाकली होती. फक्त एवढं आहे की आपण वातावरणानुसार जसे वातावरण बदलत असतील त्याच प्रकारे आपण शेड्यूल आपलं बदलत गेलो आणि स्प्रे पण बदलत गेलो. तर शेतकरी मित्रांनो, हे 14,000 रोपामध्ये तुम्हाला पूर्ण बेडवर एकसारखी सेटिंग दिसेल आणि सगळ्या बेडवर एक समान सेटिंग, म्हणजे ह्या बेडवर कधी 850, 900, 800 अशी सेटिंग असेल तर तुम्हाला ह्या बेडवर बी तेवढीच मिळेल. एवढी छान आणि सुंदर प्रकारे एक समान आपल्याजवळ सेटिंग झालेली आहे. तर आता बेसिक मुद्दा येतो आपलं की आपल्याजवळ एवढ्या क्वालिटीचा आणि एवढी सेटिंग कशी झाली. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं असतं आपलं बेसिक, म्हणजे आपण बेसल डोस काय करतोय. तर बेसल डोस खूप महत्त्वाचा असतं शेतकरी मित्रांनो, कारण आपण जर एकदम सॉलिड आणि चांगल्या प्रकारचं कधी भेसळ डोस कधी आपलं भरलं तर त्यानंतर आपल्याला सेटिंगला असो, त्यानंतर त्याच्या क्वालिटीचा असो, साईजला असो, नंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. एकदम छान प्रकारे आपला प्लॉट चालतं. त्यामध्ये आता एवढी सेटिंग, आता इथं तुम्ही बघू शकता ही सेटिंग किती आहे. तर एवढी सेटिंग असल्यावर प्लॉट हा ट्रेसमध्ये जाण्याची खूप शक्यता असते आणि जातो. भरपूर शेतकऱ्यांचा प्लॉट हा ट्रेसमध्ये जातो. मग त्याच्यावर डावणीसारखे रोग असो, करप्यासारखे रोग असो किंवा भुरीसारखे रोग असो, हे अशा प्रकारचे रोग अटॅक करतात आणि ज्यामुळे शेतकऱ्याचं चांगलं चांगलं नुकसान होतं. पण शेतकरी मित्रांनो, आपण हे सगळं नाही होऊ यासाठी अन्नद्रव्य म्हणजेच अन्न जे पानातून फळांना किंवा वेलीला पुरवण्याचं काम करत असतं वेलवर्गीय पिकं, त्या वेलवर्गीय पिकासाठी आपण त्यांना अन्न पूर्ण भागण्यासाठी किंवा त्यांचं अन्न बनवण्यासाठी त्यांच्या पानाची क्वालिटी, कॅनोपी ही आजपर्यंत 51 दिवसात बिघडून नाही दिली आहे. आणि त्यानंतर जे त्याला लागतंय ते आपण सगळं आजपर्यंत त्याला देत गेलो आहे. त्यामुळं आपल्या प्लॉटला आजपर्यंत कुठंच प्रॉब्लेम आलेला नाही आहे आणि आपल्या साईजला असो किंवा क्वालिटीला असो ते पण प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिथं ना तिथं तुम्हाला सेटिंगच सेटिंग दिसेना आपल्या प्लॉटमध्ये. आपली 14,000 रुपये आहे आणि ह्या अशा प्रकारची तुम्हाला सेटिंगच दिसेल.
तर बेसिक मुद्दा म्हणजेच आपलं भेसळ डोस एकदम सॉलिड करा तुम्ही, नंतर तुम्हाला चांगले वॉटर सोल्युबल जास्त द्यायची गरज पडणार नाही. तुमच्या प्लॉटवर कोणत्याही प्रकारचा रोगराई येणार नाही. फक्त तुम्हाला प्लॉटवर वेळोवेळी त्या प्लॉटला काय लागतंय हे तुम्ही लक्षात घेऊन चांगल्या प्रकारे त्याला खतं औषधं देत चला, जेणेकरून तुमचा प्लॉट एकदम सुंदर आणि छान प्रकारे असेल. तर शेतकरी मित्रांनो, आज पूर्ण 51 दिवस झालेत आणि 51 दिवसामध्ये प्लॉटची कंडिशन अशी आहे. आता आपण हा मधला जे गवत दिसतंय ते चांगल्या प्रकारे एकदम चेक करणार, जेणेकरून आपला प्लॉट अजून सुंदर होईल. आणि आज आपण साईजसाठी चांगला व्हिडिओ बनवला आहे. आपली साईज 300 ग्रामपासून तर 500 ग्रामपर्यंत सगळ्यात जास्त सेटिंग आपल्याजवळ आहे. 300 आणि 500च्या मध्ये सगळ्यात जास्त आहे. वन टाईम हार्वेस्टिंग होणार आहे. आता आपण 60 दिवस झाल्यानंतर एक साईजवर चांगला व्हिडिओ बनवू आणि त्यावर विषय करू की आपण कोणते खतं देणार आहोत, साईज कोणते खतं मी दिलेत साईजसाठी, जेणेकरून माझे ह्या 8-10 दिवसामध्ये साईज एवढी ग्रोथ करून गेली आहे आणि चांगल्या प्रकारे आपला रिझल्ट आपल्याला मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला पण कळत चालेल की तुमचे प्लॉट कसे आहे कसे नाही. भरपूर शेतकरी मला फोटो टाकतायत, व्हिडिओ टाकतायत, पण त्यांचे प्लॉट जवळपास कुठं ना कुठं चूक होत असते, त्यामुळं आपला प्लॉट जमत नाही. तर ही अशी सेटिंग आहे, एका जागेवर 6 फळं, लगेच 2, हे 2, म्हणजे सेटिंगला आपल्याला काहीच प्रॉब्लेम आलेला नव्हता. आणि साईज पण तुम्हाला एक समान आणि एकसारखी दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट तुम्हाला कसा वाटतो कसा नाही हे नक्कीच तुम्ही मला आहे ना कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ मिळत राहतील आणि आपल्या प्लॉटची कंडिशन पण तुम्हाला कळेल आणि जेणेकरून येणारा टाईम जो असेल ते पण तुमच्यासाठी एकदम चांगला आणि भारी मिळाला पाहिजे.